हॅलो, नमस्कार, मी चेतन बोराडे बोलतोय जनता न्यूज मधून.
हा हा बोल ना दादा.
तो जो तुम्ही एक हे दिलाय मुकादमचा दाखला, रिपोर्ट
हा हा
कचरा डेपोवरच्या बोरवेलचा, त्याबद्दलची माहिती पाहिजे होती.
हा हा बोल ना दादा.
तो बोरवेल कोणाच्या काळात घेतला होता साहेब?
ती खत्री साहेबांच्या काळातली.
अ
खत्री साहेबांच्या काळातली.
खत्री साहेबांच्या काळात, बरोबर ना?
हा बरोबर.
हा, मग तो त्याचं बिल काढलं बिराजदारांच्या काळात.
हा हे बर का, हॅलो, हे अधिकारी वर्गाने काय केलं हे काही सांगता येणार नाही, पण खत्री साहेबांच्या काळातली आहे आणि त्याला काहीतरी माझा रिपोर्ट जोडला असं मला कळालंय बरं का.
हा हा, ऐका ना, पण त्याची कॅश बिश ती खत्री साहेबांनी वैयक्तिक खिशातून दिलती ना,
हॅलो, हो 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 खरं गोष्ट आहे ती.
बरोबर ना?
हा बरोबर बरोबर.
मग ते ऍफिडेव्हिट पण द्यायला तयार आहे की बाबा ही कॅश मी माझ्या खिशातून दिलेली आहे.
हो बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
मग तुमचा रिपोर्ट आला कसा?
ऐका ना, प्रश्न असा झाला का जुना रिपोर्ट यांनी काढून जर जोडला असेल तर परमेश्वराला माहिती, मी रिपोर्ट दिलेला नाही.
ऐका ना साहेब, त्या रिपोर्टवर तारीख आहे, तुमची सही आहे.
हा मग तारीख आणि सह्यांनी डुप्लिकेट मारले असेल, काही बदललं असेल तर हे रामाला माहिती, पण दादा मी काही ते केलेलं नाही खत्री साहेबांच्या काळात आहे.
हा, ते ऐका ना, तो तो जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टवर जिथं तुम्ही पाहिलं का ते तीनशे सत्तर केसिंग पाईप तिथं टाकले होते,
हा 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 नाही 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 काय काही मला माहित नाही.
तुम्हाला काहीच माहित नाहीये.
नाही नाही ना राजा,
आता बिराजदार म्हणतायत तुमचा रिपोर्ट आहे, बिराजदारांनी सांगितलं की यांनी हे डोळ्यांनी पाहून हे सगळं काय रिपोर्ट दिलेला आहे.
नाही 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 गोट कबूल करणार नाही मी तो. मी कुठे येईन समोर जरी आलो ना बरं का राजा, मी समोर आलो आणि साहेब आलो तरी साहेबासमोर हीच गोष्ट सांगेल, मला यातला काही माहित नाही.
हा
रिपोर्ट खत्री साहेबांच्या काळात म्हणजे रिपोर्ट दिला नव्हता त्यावेळेस काय केलं होतं माहिती का, ते बोर्ड फेल का काहीतरी झालं ते ही माझ्यापर्यंत आली नाही, ते खत्री साहेबांनी स्वतः पैसे भरलेले ते, हा असंही मला कळालंय.
हा हा
पण हा रिपोर्ट त्यांनी आहे ना डुप्लिकेट किंवा मागचा रिपोर्ट कधीतरी जोडला असेल, तारखा बदलल्या असतील, हे परमेश्वराला माहिती.
हा, अच्छा, म्हणजे हे सगळं बिराजदारांनी केलेला उद्योग आहे.
हा आणि ऐक ना दादा, हा आणि ऐक ना राजा, पहिली गोष्ट मी तो रिपोर्ट कसे काळा का गोरा हा सुद्धा बघितलेला नाही.
हा, अच्छा, मग ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, ऐका ना ऐका ना, ती कागदपत्र माझ्याकडे आहेत, तर ती कागदपत्र मी तुमच्याकडे घेऊन येतो आज नाही तर उद्या.
हा जरी मला काल कळाले बर का बर का हा हा हा
तुम्हाला वेळ कधी आहे मला तुम्ही सांगा तसं.
मला मी इकडे गावाकडे आजच्या दिवस जरा धावपळ आहे माझी.
हा, ऐका ना ऐका ना ऐका ना, शंभर टक्के मी चार दिवसांनी येतो तुमच्याकडे अजून.
ओके, मला डोळ्याने ती गोष्ट बघू द्या.
मग तुमचं ऐका ना ऐका ना ऐका ना, पूर्ण ऐका.
हा हा
मग सदर यांनी असा रिपोर्ट तुमच्या नावाचा खोटा दिला, या अर्थी तुम्ही यांच्यावर गुन्हा दाखल करणार का?
हा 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 हो बरोबर आहे ना, यावर आहे.
नाही, गुन्हा दाखल करणार का, हो का नाही?
नाही करावंच लागेल ना मग.
चालतंय.
हॅलो हॅलो, त्यांनी जर माझ्या नावाचा जुना रिपोर्ट काढून खोटं नाटक जर केलं असेल तर त्यांच्या नावावर गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये?
हा हा हा. नाही, मी तुम्हाला तेच विचारलं.
हा ना, का करण्यात येऊ नये? फक्त रिपोर्ट माझ्या डोळ्याने बघू द्या बरं का दादा.
हा.
मी आहे थोडासा गडबडीत, आमच्या जरा घरचं काम चालले जरा.
ऐका ना साहेब, फक्त एक एक ते एक एक मिनिटाच्या आत आहे हा सगळा फोन कॉल संपवतो.
हा,
आजची तारीख माहिती आहे का तुम्हाला?
आजची तारीख एकोणतीस.
एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस, बरोबर ना?
हो, पंचवीस. हा
तो तुम्ही नगरपालिकेचे ठेकेदार आहात, मुकादम,
हा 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 मुकादम. हा हो
बरोबर? चालतंय, तुम्ही तुम्हाला वेळ भेटल्यावर या.
हा
मी हा सदर कॉल हा रेकॉर्ड करून ठेवलेला आहे.
हा नाही, ठेवा ठेवा ठेवा, बिंदास ठेवा दादा, माझं याच्यात चूक नाहीये आणि मी तसला माणूस नाहीये.
हा हा हा.
फक्त एक मेहरबानी करा, फक्त मला आजच्या दिवस जरा गडबड आहे, उद्या हा मग आपण तो वाटल्यास एकत्र येऊ, मला ते कागदपत्र बघू द्या.
शंभर टक्के. चालतंय.
आणि हे जे झाल्या ना गोष्टी दादा, हे आतापर्यंत मला माहित नाही, फक्त काल मला माहिती झाल्या.
हा.
काल को कोणी मला आपला तो हा नाही का नाव काय त्याचं नाव काय नाही माझ्या तोंडापुढे नाव आहे त्या आपला सचिन सचिन नाही का
सचिन शिंदे.
वायरमॅन वायरमॅन हा, त्यांनी मला विषय काढला, मामा तुमचा असा असा गोंधळ झाला.
हा, वायरमन शिंदे.
म्हणलं दादा मला काही माहित नाहीये आणि माझ्या समोर या.
ऐका ना, या या अर्ज जर का ते लेटर तुमचं असेल तर तुम्ही अडचणीत भविष्यात येऊ शकता.
हा हा येऊ शकता, बरोबर आहे, यावर आहे दादा.
हा.
परंतु तो लेटर माझं नसणार आहे, मला गॅरंटी आहे. मी तसं करणारा नाही, केले नाही. मी आजही सांगतो बरं का.
हम्म हम्म.
फक्त आता ठीक आहे, काय हरकत नाही, कागदपत्र तुमच्याकडे, फक्त मला उद्या बघू द्या.
चालतंय साहेब, धन्यवाद.
हा चालेल. त्याच्यात माझं हस्ताक्षर आहे का कोणी काय केले का कोणी काय केले हे तर कळेल का नाही?
बरोबर ना?
बरोबर ना?
हो.
हो चालेल चालेल.